आत्ताच्या अधिकाऱ्यांची पैशांची हाव ही खूप वाढली. ज्या मी पूर्वीचे अधिकारी बघितले, म्हणजे गेली मी पस्तीस वर्ष पत्रकार आहे. पूर्वीचे अधिकारी जो देगा उसका ही भला, न देगा उसका ही भला, काम झालं पाहिजे असं समजून ते काम करायचे. त्यांना झोप लागत नव्हती एखादं काम पूर्ण झाल्याशिवाय. आत्ताच्या अधिकाऱ्यांना पैसे घेतल्याशिवाय झोप लागत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे पूर्वीच्या अधिकाऱ्यांना ठेकेदारांनी एक दोन टक्के दिले तर ते समाधानी असायचे, अधिकारी काम मात्र पूर्ण करून घ्यायचे. आत्ताच्या अधिकाऱ्यांची हाव वाढली, ते एक दोन टक्केचा जमाना गेला, आता दहा टक्केपासून सुरुवात होते. आता दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के जर अधिकारी घ्यायला लागले तर ठेकेदार काही काम करत नाहीयेत, काम न करताच बिलं निघायला लागली आहेत. काही अधिकारी, काही इंजिनियर्स हे तर ठेकेदारांचे पार्टनर बनले आहेत. पंचवीस पंचवीस टक्के अधिकारी मागायला लागलेत. आता पंचवीस टक्के घेतल्यानंतर ठेकेदारांनी काम कसं करायचं? तो काही काम करत नाही, यांना पंचवीस टक्के मिळतात हे म्हणून ही बोगस बिलं रेकॉर्ड करतात. म्हणजे अधिकाऱ्यांची जी हाव आहे ना ती वाढलेली आहे. म्हणजे अधिकाऱ्यांनी जर थोडी त्यांची हाव कमी केली तर नक्कीच विकासाला चालना मिळेल, नाहीतर एकही रस्ता, एकही बांधकाम हे होणार नाही. आणि म्हणून सगळेच अधिकारी चोर आहेत अशातला भाग नाही. म्हणजे जे कोणी चोर आहेत त्यांनी हा प्रत्येक जिल्ह्याचा विकास रोखलेला आहे. तो जर विकास व्हायचा असेल तर त्यांच्यावर कारवाईची कुऱ्हाड चालवणं गरजेचं आहे. पूर्वीची जी परिस्थिती होती, काम करून पैसे कमवायचे, जे अधिकारी काम करून घ्यायचे आणि त्यातून जे काही मिळेल ते आपलं. आत्ताची परिस्थिती अशी आहे, काम नाही झालं तरी चालेल, पण आमची घरं भरली पाहिजेत, कारण आमची बायका पोरं उपाशी आहेत, त्यांच्या गरजा वाढलेल्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही विकास करा नका करू, पैसे मात्र आम्हाला द्या. म्हणजे अधिकाऱ्यांची ही भ्रष्ट वृत्ती ही ठेकेदारांना पोषक ठरलेली आहे. तर पंचवीस टक्के यांना दिले जातात आणि पंच्याहत्तर टक्के हा ठेकेदार खातोय. त्यामुळे ठेकेदारांकडेही प्रचंड अमाप ऐसा पैसा आलेला आहे, तेही कोणाला जुमानासे झालेले आहेत. म्हणजे आता अधिकारीही ठेकेदारांना घाबरायला लागले आहेत. म्हणजे पूर्वी ठेकेदार अधिकाऱ्यांना घाबरायचे, आता अधिकारी ठेकेदारांना घाबरत आहेत. आणि या अशाच परिस्थितीमुळं विकास हा खोळंबतो.